नमस्कार मंडळी, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात अनेक धक्कादायक खुलासे होत आहे. दाखल तक्रारीनुसार तिच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आला होता. तसेच तिच्या बाळालाही तिच्या पतीने नाकारले होते. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूचे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रात गाजले आहे. वैष्णवीने प्रेमविवाह केला होता. या लग्नात तिच्या माहेरच्यांनी एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी तसेच इतर महागड्या वस्तू दिल्या होत्या. मात्र घरच्यांचा सततचा जाच आणि चारित्र्यावरून घेतल्या जात असणाऱ्या संशयामुळे तिने शेवटी आत्महत्या केल्याचं बोललं जाते. असं असतानाच तिच्या वडिलांनी दाखल केलेली तक्रार समोर आली आहे. वैष्णवीच्या सासरच्या मंडळींनी तिच्या चारित्र्यावर संशय घेतल्याचे स्पष्टपणे नमूद केलेले आहे. तसेच वैष्णवीच्या सासरच्या मंडळींनी तिचे बाळही नाकारले होते, असाही आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केलाय. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये माझी मुलगी वैष्णवी ही गरोदर राहिली होती. ही आनंदाची बातमी शशांक यास सांगितली असता शशांक याने तिच्या चारित्र्यावर संशय घेतला. तसेच हे बाळ माझे नाही, दुसऱ्या कोणाचे तरी असेल असे म्हणून तिचे पती शशांक व सासऱ्याच्या लोकांनी तिच्यासोबत भांडण केले असं या तक्रारीत नमूद आहे. तसेच तिला मारहाण केली होती. त्यामुळे शशांक याने वैष्णवी ही जबरदस्तीने शिवीगाळ व मारहाण करून माझ्या राहत्या घरातून चालती हो, नाहीतर मी तुला हकलून देईन असे म्हणून घरातून हकलून दिले होते, असंही या तक्रारीत सांगण्यात आलं आहे.